नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
लोकसंगीताच्या माध्यमातून रावेतमध्ये माय मराठीचा सांस्कृतिक जागर. मराठी लोककला व लोकसंगीताच्या संवर्धनासाठी रावेत येथे आयोजित करण्यात आलेल्या फोल्कलोक लोकसंगीताचा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडला. आधुनिकतेच्या युगात लोप पावत चाललेल्या लोककलेला व्यासपीठ मिळावे या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन हरिभक्त पारायण मुकुंद राऊत, मोहन कदम व महेश कुलकर्णी यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. उद्घाटनानंतर विविध लोककलावंतांनी सादर केलेल्या लोकगीते, भारूड, अभंग व पारंपरिक सादरीकरणातून माय मराठीचे गुणगान करण्यात आले. कलाकारांच्या सादरीकरणाने उपस्थित रसिक मंत्रमुग्ध झाले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमास आमदार शंकर जगताप, माजी आमदार अश्विनी जगताप, भाजप शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांसह मोरेश्वर शेडगे, सदाशिव खाडे, नामदेव ढाके, दिनेश यादव, सुजाता पालांडे, अनुप मोरे, नवनाथ जांभूळकर, शंकर मांढरे, मारुती पवार, रमेश थोरवे, प्रकाश कोळी, अनिल चव्हाण, संतोष मस्के आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. यावेळी संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक मधुकर भोंडवे तसेच मधुकर बच्चे, बाळासाहेब तरस, दादासाहेब तरस, दीपक भोंडवे, सुरेश तरस, किरण भोंडवे, बाळासाहेब वाल्हेकर, राजेश चिंचवडे, शेखर चिंचवडे, अंकुश तरस, दत्तात्रय येळवंडे, धोंडीबा भोंडवे यांचीही उपस्थिती होती. शहर भाजप उपाध्यक्ष दिलीप राऊत व कार्यकारिणी सदस्या जया राऊत यांच्या पुढाकारातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणून बारा महिलांसाठी मोफत हेलिकॉप्टर राईडचा लकी ड्रॉ काढण्यात आला. या उपक्रमास उपस्थित महिला वर्गाकडून विशेष प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सचिन राऊत, शिवम आमटे, मनोज थोरवे, माधुरी सावळे, माधुरी दाभाडे, वैशाली वाकचौरे, वंदना तरस, शुभांगी वानखेडे, सविता शिवले, कविता आर्या, सुरेखा अडसूळ, विद्या आल्हाट, शुभांगी सुतार, चंद्रिका कनक, शहनाज खान, मेघा पाटील, सुनीता परदेशी, रेखा बोरकर, पूनम खैरनार, कुंदा गडदे, सारिका थोरवे, शैला पाचपुते, शैला गंगलवार, कीर्ती परदेशी, महेश साळुंखे यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच मामुर्डी शिवशक्ती तरुण मंडळ व भैरवनाथ उत्सव समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. लोककला व लोकसंगीताच्या माध्यमातून मराठी संस्कृतीचे जतन व संवर्धन करण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम सातत्याने राबविण्यात येणार असल्याचे आयोजकांनी यावेळी सांगितले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.